सकाळी माझा मुलगा म्हणायला लागला की मम्मा आज लवकर मला शाळेत जायचं आहे आणि पटकन काहीतरी डब्याला बनव. मग म्हटलं आता पटकन अशी कोणती भाजी होईल. नंतर लक्षात आलं की भेंडीची भाजी अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून होते. कशी बनवत आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अगोदर भेंडी स्वच्छ धुवून घेतली, नंतर एका सुती कपड्याने पुसून एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहे. पहा असे काप करून घेतलेत. अशी भेंडीची भाजी तुम्हीसुद्धा डब्याला नक्कीच बनवून देऊ शकता. अगदी पटकन होते, खायलाही खूप टेस्टी लागते आणि झटपट होणारी भेंडीची भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे घालायचे आणि जिरे पटकन फुलतात. तर इथे पहा एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत. ठेचलेला लसूणच घालायचा, चिरून न घालता ठेचून घाला. बघा भेंडीची चव किती छान वाढते. आणि लसूण घालताना थोडासा जरासा जास्तच घ्या, म्हणजे आणखीन चवदार भेंडी लागते. थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चिरलेली भेंडी घालायची. भेंडी बनवण्याची पद्धत जराशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. थोडीशी भेंडी परतून झाली की त्यामध्ये घालायची पाव चमचा हळद. हळद घातल्यामुळे कलर छान राहतो याचा, त्यामुळे हळद थोडीशी घालायची आणि पुन्हा एकदा भेंडी चांगली परतून घ्यायची. भेंडी चांगली भाजून घेतल्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं. अगोदर जर मीठ घातलं तर भेंडीला पाणी सुटतं आणि चिकट होते, त्यामुळे भेंडी भाजून घेतल्यानंतरच मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करायचं आणि अगदी एक दोन मिनिटाकरता चांगली भेंडी परतून घ्यायची. आणि भेंडी चिरताना पण बघा, जेव्हा तुम्ही धुवून घेता तेव्हा ती चांगली कोरडी करून घ्यायची, म्हणजे अजिबात पाणी त्यामध्ये राहत नाही आणि भेंडी आपली चिकट होत नाही. आणि जरी भेंडी चिकट झाली तर काय करायचं हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर इथे बघा मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि कूट जरासं असं जाडसर वाटलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घातलं ना खूप भारी लागते भेंडी आणि तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला, कारण एखाद्या ठिकाणी पहा भेंडी नुसती अशी परतली जाते, त्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा वगैरे वापर नाहीत करत, पण आमच्याकडे सगळ्यांना आवडतं त्यामुळे मी घालते कूट.
कूट घातल्यानंतर सुद्धा पुन्हा हे चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जराशी कमीच ठेवायची. आणि मगाशी मी म्हटलं होतं भेंडी जरी चिकट झाली तरी काय करायचं तर थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे साधारण एक छोटीशी लिंबाची फोड जरी पिळली तरी एकदम सुटसुटीत अशी भेंडी होते. म्हणजे त्याचा जो काही चिकटपणा त्याला आलेला असतो तो चिकटपणा पूर्णतः निघून जातो. या अगोदरसुद्धा बघा भेंडी बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, नसेल पाहिले तर नक्की पहा. तर एकदम छान अशी सुटसुटीत भेंडी झाली आहे पहा, अजिबात चिकटपणा याला वाटत नाही. अगदी एक मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. झाकण ठेवल्यामुळे चांगली शिजली पण जाते, एकदम मऊपणा येतो याला. तर ही भेंडीची भाजी मी माझ्या मुलासाठी बनवते, त्यामुळे इथं मी कोणत्या तिखटाचा किंवा मसाल्याचा वापर वगैरे केलेला नाही. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट यामध्ये घालू शकता. तर एकदम मोकळी सुटसुटीत अशी भेंडी झाली आहे पहा. अगदी पटकन पाच मिनिटामध्ये भेंडीची भाजी तयार झालीसुद्धा. आणि बऱ्याच जणींचं असं असतं की भेंडीची भाजी बनवताना त्यावरती झाकण नाही ठेवायचं कारण चिकट होते. पण बघा इथं मी झाकण ठेवलं होतं तरीसुद्धा अजिबात चिकट झालेली नाही, एकदम मोकळी फडफडीत अशी भेंडी झालेली आहे. तर गॅस मी आता बंद केलेला आहे आणि वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर चिरून घालायची. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.